श्री स्वामी समर्थ अध्याय चौथा. श्री गणेशाय नम. स्वामी नामाचा जप करता चारी पुरुषार्थ येती हाता. स्वामी चरित्र गाता ऐकता पुनरावृत्ती चुकेल. गंत अध्यायी अंती अक्कलकोटी आले यती नृपराया दर्शन देती. स्वइच्छेने राहती तयापुरी चोळाप्पाचा दृढ भाव घरी राहिले स्वामी राव. तिथे तयाचे सुकृतपूर्व नित्यसेवा घडे त्याते. चोळाप्पाची सदगनी कांता तीही केवळ पतिव्रता. सदोदित तिची चित्ता आनंदे स्वामी सेवेचा. स्वामी केवल ईश्वरमूर्ती देशोदेशी झाली त्यांची. बहुत लोक दर्शना येती कामना चित्ती धरुनी. कोणी संतती कारणे कोणी संताने व्हावे म्हणूनी लग्न येती दूर देशाहून. शरीरभोग कष्टले संसार तपे तृप्त झाले मायामय पिसाऱ्यातले फसले ऐसे आले कित्येक एक. अंतरी भक्त अंतरी जे जे इच्छिते ते ते यतिराज पुरवते. दृढ चरणी जयाची भक्ती त्यासी होते कल्पतरू. जे काय निंदक कुटील तया शासते केवळ नास्तिकाप्रती तत्काळ योग शासन करतीती. कोणी दोन संन्यासी आले अक्कलकोटासी होसू हसुनिया म्हणती जनासी ढोंग्याच्या नादी लागता. हा स्वामी नव्हे ढोंगी जो नाना भोग भोगी साधू लक्षण याचे अंगी कोणते हो वसतसे. ऐसे तयानी निंदिले समर्थानी अंतरी जाणले. जेव्हा ते भेटीसी आले तेव्हा केले नवल एक. एका भक्ताचिया घरी पतली समर्थांची स्वारी. तिघेही दोघे अविचारी होते बरोबरी संन्यासी. तिथे या तिन्ही मूर्ती बसल्या भक्तिपाटावरती. श्री स्वामी समर्थ आपल्या चित्ती चमत्कार म्हणती करू आता. दर्शनाचू जन अख्यात पतले ते क्षणार्धात समाज दाटला बहुत एकच गर्दी झाली. दर्शन घेऊनी चरणांचे मंगल नाम गर्जत वाजते. हेतू पुरवावे मनीचे म्हणूनिया विनवती. कोणी द्रव्य पुढे ठेवती कोणी फळे समर्पिते. नाना वस्तू अर्पण करती नाही मिती तयाते. कोण नमस्ते करती कोणी आणुनी देती कोणी काही संकल्प करती. चरण पूजती आनंदे संन्यासी कौतुकी पाहती. मनामाजी आश्चर्य करती क्षण एक तटस्थ होते वैरभाव विसरुनी. स्वामी पुढे जे जे पदार्थ पडले होते असंख्यात ते निजहस्ती समर्थ संन्याशापुढे लोटती. मोडुनी जनाची गर्दी तो येऊनी सेवे करी संन्याशापुढल्या नानापरी वस्तू नेऊ लागले. समर्थांनी त्या दिवशी स्पर्श न केला अन्नोदकासी. सूर्य जाता अस्ताचळासी तेथून उठले. दोघे संन्यासी त्या दिवशी राहिले केवळ उपाशी. रात्र होता तयासी अन्नोदक वर्ज्य असे. जे पतले करुनी छळना त्याची झाली विटंबना धाडावया कुस्तीजना अवतरले यतिवर्य. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथा समाप्त. सदा परसतो प्रेमळ भक्त चतुर्थ अध्याय गोडा. श्री स्वामी राजानमस्तु श्रीरस्तु शुभम भवतु. अध्याय पाचवा. श्री गणेशाय नमः. भावकांचा वैराग्य नरा अज्ञान छेदका भास्करा पूर्ण साक्षी परमात्मा भक्ता खरा सदतू. अक्कलकोट नगरात एक तपपर्यंत स्वामी राज वास करती. भक्त बहुत झाले वार्ता पसरली चोहीकडे कोणासी पडता साकडे धाव घेती स्वामीकडे. राजे राजवाडे थोर थोर तेव्हा किती एक नृपती स्वामी दर्शन घेऊ इच्छिते आणि आपल्या नगराप्रती. आणून म्हणती तयासी बरोद्या माझी त्या अवसरी मल्हारराव राजा अधिकारी. एकदा तयाचे अंतरी विचार ऐसा पतला दिवाण आणि सरदार मानकरी तैसे थोर थोर बसले असता समग्र बोलणे नृप्रवर. तयाप्रती कोणी जाऊनी अक्कलकोटासी इथे आणले स्वामीसी तरी आम्ही तयासी इनाम देऊ बहुत. कार्य जाणूनी कठीण कोणी न बोलते वचन एकाएकी लागून गोष्ट मान्य करवेना. तेव्हा तात्यासाहेब सरदार होता योग्य आणि चतुर तो बोलता झाला उत्तर नृप लागी परियासासी. आपली जरी इच्छा ऐसी स्वामी ते आणावे वटपुरीसी तरी मी आणीन तयासी निश्चयी मानसी असो द्या. ऐसे ऐकून उत्तर संतोषला तो नृप्रवर तैसा सभाही समग्र आनंदित झाली. नृपतीसह सकल जने त्या परीस तात्यासी सन्माने गौरवनी मधुर वचनी यशस्वी हो म्हणू तयाची. तात्यासाहेब निघाले सत्वर अक्कलकोटी आले. नगर पाहुनी संतोषले हे केवळ वैकुंठ. पाहुनिया स्वामीची दिव्यमूर्ती आनंदित झाले चिंती. तेथील जनाची पाहुनी भक्ती धन्य म्हणती तयाचे. अक्कलकोटी नृपती स्वामीचरणी ज्याची भक्ती राजघराण्यातील युवती त्याही करती स्वामी सेवा. ऐसे पाहुनी तात्यासी विचार पडला मनसी त्या नगरातून स्वामीसी केसी नेऊ आपण. प्रयत्नार्थी परमेश्वर प्रयत्नार्थी कार्य होय सत्वर लढवूनिया युक्ती थोर कार्य आपण साधावे. करुणी नाना पक्वाने करती ब्राह्मण भोजने दितले बहुसाल दोन याचक धने तृप्त केले. स्वामी याच्या पूजेप्रती नाना द्रव्य समर्पिती जेणे सेवेकरी संतुष्ट होती ऐसी करती सर्वदा. ऐशियाने काही न झाले केले कौतुके व्यर्थ गेले तात्या मनी खिन्न झाले विचार पडला तयासी. मग लढवली एक युक्ती एकांती गाठुनी चोळप्पाप्रती तया मज लागी विनवती करे बुद्धिवाद सांगते त्या.
जरी तुम्ही समर्थासी घेऊन या बडोद्यासी मग मल्हारराव आदरांजी इनाम देतील तुम्हा ते. द्रव्ये सर्व वशा. चोळाप्पासी लागली आशा तयाच्या अंतरी भरवसा जहागिरीचा बहुसाल. चोळाप्पाने कर जोडुनी विनवणी केली मधुर वचनी कृपाळू होऊन समर्थांनी बडोद्याप्रती चालावे. तेणे माझे कल्याण मिळेल मला बहुत धन आपुले योग्य सन्मान तिथे जाता होईल. ऐसे ऐकुनी वचन समर्थांनी हास्य करुनी उत्तर चोळाप्पा लागुनी काय दिले सत्वर. राव मल्हार नृपप्रती त्याच्या अंतरी नाही भक्ती मग आम्ही बडोद्याप्रती काय म्हणून चालावे. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथासम सदा ऐकते भाविक भक्त. पंचोदशी अध्याय गोढा. श्रीरस्तु शुभम भवतु. अध्याय सहावा. श्री गणेशाय नम. धरुनी शिशूचा हात अक्षरे पंडित लिहिती. ऐसे हे स्वामी चरित्र सारामृत स्वामी समर्थ वंदवते. मागील अध्यायी अंती चोळाप्पा विनवणी स्वामी प्रती कृपा करुनी मजवर्ती बरोद्यासी चालावे. भाषण ऐसे ऐकून समर्थ बोलले हसून लाव मल्हाररावा वाचूनी मनी आम्हाविषयी भाव नसे म्हणून तयाच्या नगरात आम्ही जाणे नाही उचित. अक्कलकोट नगरात आम्हा राहणे आवडे. ऐसा यत्न व्यर्थ गेला तात्या मनी चितावला. आपण आलो या कार्याला ते या जा जया सिद्धीसी. परी पाहावया यज्ञ करुनी ऐसा विचार केला मनी. मग काय केले तात्यानी अनुष्ठान आरंभले. भक्ती नाही अंतरी दांभिक साधते करी. तयाचे स्वामी नरहरी प्रसन्न केसे होतील. मग तात्यानी काय केले सप्ताहासी ब्राह्मण बोलवले गुरुचरित्रे आरंभले. व्हावयासी स्वामी कृपा परी तयाच्या वाड्यात कधी न गेले समर्थ. तात्या झाले व्यग्रचित्त काही उपाय सुचेना. आता जाऊनी बडोद्यासी काय सांगावे राजासी आणि सकल जनासी तोंड कैसे दाखवावे. ऐसा उपाय करुनी न होते स्वामी प्रसन्न. आता एक युक्ती योजी न्यावे पाहुनी यतीसी. असे कोणी एके दिवशी साधुनिया योग्य समयासी मेन्यात घालुनी स्वामीसी तात्यासाहेब निघाले. कडपगावचा मार्ग धरला अर्धगामी मेना आला. अंतरसाक्षी समर्थाला गोष्ट वंदली झाली. मेन्यातून उतरले मागती अक्कलकोटी आले. ऐसे बहुत वेळा घडले हेही उपाय खुंटला. मग पुढे राजवाड्यात जाऊनिया राहिले समर्थ. तेव्हा उपाय खुंटीत टेकले हात तात्यानी. मग अपयशात घेऊन बडोद्यासी आले परतुनी. समर्थ कृपा भक्ती वाचुनी अन्य उपाय न होई. परी मल्हारराव नृपप्रती प्रयत्न आरंभी पुढती. सर्वत्रीसी विचारती कोण जातो स्वामीकडे. तेव्हा मराठा उमराव यशवंत तयाचे नाव. नृपकार्याची धरुनी हाव आपण पुढे झाला.
तो येऊनी अक्कलकोटी घेतली समर्थांची भेटी. वस्त्रे अलंकार सुवर्ण ताटी स्वामी पुढे ठेवीत. ते पाहुनी समर्थाला तेव्हा अनिवर क्रोध झाला. यशवंता पाहुनी डोळा काय तेव्हा बोलले. आरे बेडी आणुनी सत्वर ठोका याच्या चरणी. ऐसे त्रिवार मोठ्यानी समर्थ क्रोधित बोलले. क्रोधमुद्रा पाहुनी यशवंताय भ्याला मनी. पळाले तोंडचे पाणी लटालटा कापू लागला. मग थोड्याच दिवसांनी आज्ञा आली यशवंतासी सत्वर यावे बडोद्यासी. तेथील कार्याशी सोडुनी. साहेबा विष प्रयोग केला मल्हाररावावरी आळ आला. या कृत्यामाजी यशवंताला गुन्हेगार लेखले. हातीपायी बेडी पडली. स्वामी वचनाची प्रचिती आली. अघटित लीला दाखवली. ख्याती झाली सर्वत्र. इति श्री स्वामीचरित्रसारामृत नाना प्रकृत कथा समाप्त. सदा भक्त परस्थो षष्ठोदशे अध्याय गोडा. इति श्री स्वामीचरित्रसारामृत षष्ठो अध्याय समाप्त. शुभम भवतु.